चाल ना बापा रोशनी, किती वेळची टाइमपास करून राहिली हो तू? आ तुला पहिलेच बोलवायला पाठवलं होतं ना पिंकीले मी ना, चालशील काय लवकर चाल जोबा म्हणून. आ किती वेळचं थांबून होतो त्या झाडाखाली, शेवटी त्या घरी या लागलं मध्ये. चालतं का नाही चालत होतो का जाऊ आम्ही समोर, हे श्वेताई बी उभी ऐकायची. आजी ताई माय झालं, माय लय वेळचं झालं, पण का नाही स्माइलीला पाहिले कोणीच नाही होत जी. आ आई गेला पूजा कराले आणि का मामी सोबत, आणि मग तिले पाहिले कोणीच नाही होत, तर मग सूरजजी येईपर्यंत थांबा लागलं मध्ये, म्हणून मी था आली नाही लवकर. चला आता आले ते पाहून राहिले त्याच्या पोरीले. चला चला आता जाऊ लवकर चला. साडी तर मस्त घातली जी तुम्ही रोशनीबाई. आ गुलाबी गुलाबी कलर मस्त दिसून राहिली साडी. हो का? आई पण तशाच म्हणत होत्या, सूरजजी तसेच म्हणत होते चांगली दिसून राहिली म्हणून साडी गुलाबी गुलाबी कलर. आजी सूरजजीनं आणली त्या दिवशी माझ्यासाठी, जास्त महागाची नाही आहे, फक्त बाराशे रुपयाचीच आहे, पण मस्त कलर वाटून राहिला. त्याची पसंत चांगली आहे. त्याले ना साड्या गिड्या घ्यायच्या वेळेस ना मी घेऊन जात असतो, कारण की त्याची ना चॉईस लय मस्त आहे सूरजजीची, मला आवडली. लवकरच ब्लाऊज मग शिवायला टाकला आणि पटकन मग दिला तिनं ब्लाऊज. तुमची पण छान दिसून राहिली जी श्वेता वहिनी, आणि ताईची आपल्या छायाताईची मस्त दिसून राहिली. छायाताईनं कधी घेतली छायाताई ही साडी तुम्ही? आमाय लग्नातलीच घातली मी ना, ह्या श्वेताच्या लग्नात नाही घेतली होती काय, त्या सोय बिचारी घातली. काय करू मग, माझ्या नवऱ्यानं आणली गिंदी साडी, हा पण हलकी पतलीच आणली बिचार साडी. मग मी म्हटलं जाऊ द्या साऱ्या जणी, म्हटलं मेकअप फेकअप कर, आणि मीच कायले म्हटलं मग ही हलकी पतली घेऊ, शिवाली नाही टाकली आणि पिको फॉल करायला नाही टाकली आणि ब्लाऊजही नाही टाकलं, हेच घातली बाई मग लग्नातली शेतात ते आत्ताच घेतली, म्हटलं जाऊ दे घालाव हेच मस्त. हो ते हो जी बरोबर आहे, हेच साडी घातली होती तुम्ही आहे ना लग्नाच्या वेळेस. हो जी, पण खरंच मस्त दिसू राहिली आज, वेगळीच दिसू राहिली आज. मेकअप की केला ना तुम्ही, आज छान दिसून राहिली. माई साडी नाही दिसू राहिली का चांगली? आ मला आणली श्यामजीनं, तुम्हाला आणली का नाही तेव्हा मला आणली, सोबत सोबतच गेलते. मला सांगत होते श्यामजी म्हणे मी घेतली म्हणे साडी म्हणे त्यासाठी, तर मग सूरजजीनं घेतली म्हणे, तर म्हणून <laughs> दोघांनी सोबतच आणल्या साड्या, तर मी नाही शिवायलाच टाकली होती. अमाय बाई, म्हणजे श्यामदादा गेला साडी घ्याले तुमच्यासाठी म्हणून आणली माझ्यासाठी बी आहे ना. मी म्हणलं बाई एवढ्या अंगवणीन कशी काय आणली माझ्यासाठी साडी म्हटलं. आ बोलले साहेब हे सूरजजी, आ मला तर माहित नाही, मला म्हणे मी ना पाय म्हणे अंगवणीनं आणली म्हणे त्यासाठी साडी. <laughs> जाऊ दे आता काय हे करतो तर माझं तशीच राहते छाटते, मग कमसे कम त्यासाठी चांगली तर आणली माय, माझ्यासाठी तर हलकी पतलीच आणली हो, माझ्या घरच्या माणसाला समजतही नाही. चाल बापा लवकर. हो ना ताई, चला चला लवकर जाऊ. हा उन्हाच्या पहिले पहिलेच का नाही मला साडी गिडी घालायला लई वेळ लागला जी, मला साडीच घालता ये नाही, मग या ताईनं दिली घालून छाया ताईनं, मग घालताच येत नाही मला, आता धीरे धीरे शिकीन थोडी थोडी. हा पण मला साडी तेवढी पाहिजे अशी घालता येत नाही, ड्रेसच घालू का नाही, मला नाही जमत बरोबर. मला उलटी माझ्या सासूले मस्त जमते साडी घालणं, मग माझी सासू मस्त घालते जी आई, मग त्यानं दिली मला घालून ही वाली साडी. आ थोडीफार जमते आता मला म्हणा. आ माई मामी मस्त घालते अजून. हो का? नाही पण मस्त घातली. ताई चला ना मग, ऊन होते, चला लवकर जाऊ. बरं चला बापा चला.
नाही आले का हो तुम्ही पूजा करून व? आ निर्मलाबाई
अमाय तुम्ही काऊन नाही आल्या होत्या व? आम्ही तर आलो बाप्पा करून व. तुम्ही काऊन नाही आल्या? आता सुना दिसल्या बाई, माई सून दिसली, शकुनी बाईची सून होती आणि हे होती आपली दोन्ही सुना होत्या शकुनी बाईच्या. माई पोरगी आलती, ते गेली तिच्या घराकडून आणि आम्ही आलो बाई. मग आता मी चालली घरी. आता तुम्ही काऊन नाही आल त्याची? आ तुमच्या घराकडे आली होती मी तर तुमच्या घरी दरवाजा लावून दिसला.
अहो निर्मलाबाई त्या सकाळीच गेल्या, मग साडे दहा अकरा वाजताच गेल्या त्यावाल्या. माझ्या घराकडूनच गेल्या त्या, मला दिसल्या ना साडी गोडी घालतानी आणि जातानी. हो बाई, मी आज सकाळीच गेलती बापा, लय ऊन होते हो, म्हणून मग मी काय म्हटलं आज लवकर लवकर कामं केले आणि लवकरच गेली बाई.
छट्ट यायची तुम्ही आ सांगितलं नाही काही नाही, मी नसती आली का मग? आ सोबत सोबत बरं वाटते, एकट्याच गेले तिथं बाया नसेल एवढ्या सकाळी सकाळी.
साडे अकरा वाजले होते ना हो माय, त्या घराकडे आली होती पण ते काहीच झालं नव्हतं, म्हणून मग मी चालली गेली. कुठं थांबत बसतं मग, माझ्या घरचा माणूस येते मग जेवाले. आता उपासच आहे बाई, हा पण माणसाले तर जेवण बनवा लागन का नाही? <laughs> हे तर आहेच हो बाई <laughs> अंजनी बाई. आ कपाय आपलं टिकली त्याच्या नावाची, आ आणि जोडवे त्याचे नावाचे, पाय आपले, गडा आपला, मंगळसूत्र त्याच्या नावाचा, उपास आपला, <laughs> जेवते ते. तसंच आहे बाई, सारं बाईलेच दिलं, माणसाले काहीच नाही. आ आपणच करा सारं, ते नाही करत आपल्यासाठी एकही उपास. आमाय ते तर ते जाऊ द्या, एका साडी जर म्हणलं ना अहो वट सावित्री आहे द्या म्हणून घेऊन, काही जरुरीच आहे काय म्हणते, मग असे म्हणते त्याच्यासाठी एवढं करा, दिवसभर उपाशी राहा, आ वट सावित्रीची पूजा करा, आ धागे दोरे बांधा, लंबा आयुष्य वाढलं पाहिजे ना, हाच भेटला पाहिजे बा म्हणून, नाही <laughs> तरी त्याला कदर नाही माय. मग आता काय करतो मग आता तू सांग अंता काय करतो? जे आहे ते आता आपल्याला लावून दिलं पिढो न पिढी, तर आपल्याला करा तर लागणच बाई आता, आहे का नाही? आ मग आता ते करा तर लागणच आपल्याला. <laughs> देव का नाही देव साडी <laughs> काही नाही देव तरी चालते, आपलं तरी मन मानते का माय केल्याशिवाय? आ सांग बरं. नाही ना, म्हणून तो होय. आता कसा आहे माणूस असो बाई, आ नाही केलं पूजा पूजा आणि असं नाही गेलं तर दहा बाया आपल्याला नावं ठेवते व. आ हो नवरा नाही पाहिन कसा आहे ना कसा नाही तर. आ पण आपण जर मी जर गेली नसती, आता माझ्या घरचा माणूस तर सारेले माहीत आहे कसा आहे तर. हा गेली नसती तर माझ्या घरच्या माणसांना तर म्हटलंच असतं म्हणा, पण बाकीच्या म्हटलं असतं बायानं कशी आहे वई, पुढल्या वर्षी इले पाहिजे का नाही पाहिजे असा नवरा, कशी आहे वई <laughs> असं म्हटलं असतं. मग बाया दोन्ही इकडून बोलते माय, बाय बायाचे दुश्मन राहते म्हणते का नाही, ते खरीच गोष्ट आहे, काही चुकीची गोष्ट नाही.
काही बोलते बाई अंटी, खरंच हिच्या तोंडाले कुलूपच नाही, काही बोलते बाई.
मग काही कायची बोलतो, आता मी हसून बोलून राहिली म्हणून तुम्हाला मजाक वाटते, पण माई एकूण एक शब्द काही खोटा आहे का सांगा बरं? <laughs> खोटा राहिले. हा खरीच बोलली ना मी, काय खोटी बोलली हो आता?
हो बाई, तू लय हुशार आहे बिचारे. आता दोन वर्ग जास्त शिकली का नाही? हा, तर आता तू आम्हाला भाषण दे बाई, दे देवा आम्हाला भाषण.
आई रंजनी बाई हाय, म्हणून म्हटलं बाईची दुश्मन बाईच असते, माहिती आहे का? <laughs> मलेच म्हणते भाषण देऊन राहिली काय. हा आता काय खोटी बोलली माय मी. अहो बिचारे, तुया गोष्टी बरोबर आहे. आ पण आता काय करतं, करा लागते आता, जमान्यानुसार चाला लागते आपल्याला.
चल बापा, मी जातो घरी. महिनात एकटीच असन हो. हाय म्हणा तिचा बाप सूरज आला घरी, पण मग ते राहते नाही राहत त्याच्याजवळ. आणि तो मोठा तिले चिट लिचुंडी घेते माय. आ लय तिचे पप्पा घेऊन आ तिले दंपू दंपूस आणून टाकते बिचारे तो. आ लाडाई त्याचा अलगच आहे, अलग राहिले. स्वतःच लेकरू आहे पण एवढा लाड का नाही, पण त्याचा बुचकार बुचकारच लाड आहे बिचारे वा. म्हणून जातो राहन नाही ते लढण पोरगी स्माइली माई येतपर्यंत कसंही तरी. चाल, मी जातो बाई घरी.
न माय मी बी येतो ना घरी, उपास तापास आहे, कुठं थांबू माय, चाल येतो मी.
वहिनी, वहिनीजी, श्वेता वहिनी बोला ना, काय झालं जी? आ रोशनी ताई, काय झालं? ते तुमच्या गळ्यात आहे ते सोन्याची वय का जी? मस्त दिसून राहिली जी. आ आणि त्याची डिझाईन डिझाईन चांगली आहे. खरंच सोन्याची वय का नकली वय जी? नाही नाही <laughs> नकली नाही वय जी, असली वय ना. साडेतीन लाखाची वय ना, माझ्या बाबानं केली ना माझ्यासाठी. मग <laughs> नकली नाही वय, असली वय असली. हो, आता नवीन नवीन लग्न आहे का नाही, बरं वाटते नवीन नवीन घातलं तर. चांगली दिसून राहिली हो श्वेता, खरंच मस्त दिसून राहिली, चांगली आहे. नाही तर बाई हे मनी डोरले आहे दोन, बस. बाकीचं सारं तर माझ्या नकलीच आहे बाई, बेलटेकचंच घाला लागते मध्ये. आता काय करावं मग आता, नाही देस माणूस करून तर काय करावं मग आता. आपले हे दोन डोरलेच बरे, काही नाही होत आता. वहिनी तुम्हीच काय आता नकलीच घालते सारे जण, म्हणून तर वहिनीला विचारलं नकली वय का असली वय. तर आता त्याचं नवीन लग्नही झालं आणि म्हणून विचारलं असं बा, म्हटलं असली, पण काही सांगता नाही येत ना, आता नकलीच घालते जी लोक. मग एवढं काय आहे? काय व, जे घालायचे ते घालते ना माय, चांगल्या चांगल्या घरचे घालत नाही तर काय मग घालते ना. हो, घालते गिलते म्हणा, अजूनही घालते, घालत नाही तर काय आता, असल्यावर तर घालणारच आहे, पण नसले ते मग काय करणार? हा मग काय मेकअप करणार नाही बिचारे, साड्या घालणार नाही, हा दागदागिने नाही आहे तर मग नकली तर घालन, तो तर हाऊस पूर्ण करन, आहे का नाही? मग असं नाही तर कसं माय मायासारखी असली तर मग काय करा? आ तसंच करा लागते मग. बाया पाहिजे बिचारे कशा बसल्या आहे मस्त, याच्या पूजा गिजा झाली वाटते, मस्त बसले आहे बिचारी या. चालू मग आपण बसू थोडंसं, आ पूजा करून घेऊ आणि बसून जाऊ याच्यासोबत थोडंसं. कुठं जी वहिनी, माय पोरगी आहे ना बिचारी वा. मी लवकर पूजा करतो ना घरी जातो जी. मी नाही बसत. नाही, मी बी नाही बसत जी, मी बी नाही बसत, मी बी येतो, पूजा करतो मी पण येतो. मग तू नाही बसत का? तू बी चालली का श्वेता? ए श्यामजी येन ना आता, जा लागन ना घरी. कुठं बसता, पूजा करून घेऊ आपण आणि चाललं जाऊ. मग अजून स्वयंपाक स्वयंपाकाचा टाइम होईल ना मग. हा साडी माडी काढाले थोडंसं आरामही करा लागन. इथं कुठं बसता आता, यायले बसू दे ना, आपण पूजा करून चाललं जाऊ. बरं बापा चाल मग पूजा करून घेऊ चाल. धागा आहे ना ते याच्यात, धागा दोरा घेतला ना का नाही घेतला? मायाच्यात आहे म्हणून म्हणलं. नवीन नवीन आहे, तुला एवढं समजत नाही. मी काढून ठेवले होते दोन. आ त्या सोप्यावर घेतला का नाही घेतला तू ना? आ आरतीत दिसून राहिला ना वहिनी त्याच्या याच्यात, ते काय <laughs> दिसून राहिला. हाय हाय.
आजी ताई हाय ना, समजते मला, काही काही गोष्टी समजते. हाय ना, दादा गिगा घेतला मी ना. चला करून घेऊ लवकर पूजा. चला. तुमच्या गावात लय दूर जावं लागते जी. आ अं, पूजा करायला खूपच दूर जावं लागते, पण वावरच लागते पण म्हणतात. हो जी बहिणी, आता रोड होय का नाही हा वाला? इकडून येणं जाणं लोक येते ना जाते ना ड्युटी वाले की. हा वाईटच रोड आहे म्हणा, एवढं काही नाही, लोकच लोक राहते, असं काय काही नाही. लेट झालं का हो आपल्याला रोशनी? हा, तुमच्या घरचा माणूस बोलन तर नाही तुम्हाला? हा नाही, आता नाही बोलन म्हणा, आई गेल्या ना तर आता जाऊ द्या, होतेच आहे वेळ, आता काय करता मग, जाऊ दे. चला पटपट जाऊ ना हे करू. माय तर पाय एवढे दुखून गेले जी. आ छायाताई खूपच दुखून गेले, मी एवढी चालत नाही जी कधीच. स्कूटीनच जाऊ, दोघ्या बहिणी स्कूटीने येऊ. आ तिथे हॉस्टेलमध्ये स्कूटीच नेलती मी माईवाली. आ आता हे लय दूर वाटू राहिलं. आता धीरे धीरे सवय पडन बाई तुले श्वेता. आ आता काय तुले सवय आहे याची, पहिला वेळ होय का नाही म्हणून. आमच्या इकडे ना हे वडाचं झाड नाही का लय म्हणजे या वाडा झाडाला नाही का लय मानते लोक, मग त्याच झाडाची पूजा करत येते. नाही तर गावात आहे म्हणा एक छोटंसं, पण सगळेजण इथेच येते, तर मग आम्ही बी इथंच जातो. हो माई आई सांगे म्हणे इथं म्हणे लय पुराणं झाड आहे म्हणे हे वालं म्हणे, तर सगळेजण पहिलेपासूनच इथं येते म्हणे पूजा करायला. आ अशी सांगे की नाही माई आई? माई सासू म्हणे माय तशीच, मग म्हणून ते इथं येतो आता सारेच जणी इथे येते, तर इथे घेऊन आली इकडं.
थोडीशी धीरे ठेव, धीरे ठेव थोडीशी, मग पटकन फास्ट मध्ये चालतो. हा अबे हो ना बे, तू हे काम तर कर बे तू. हा पटकन मला बरोबर समजते. चल चल चाल पटकन चाल, प- प- पटकन चाल
सोड, सोड नालायका, सोड, डुकऱ्या मनाच्या. छाताई, छाताई.
बे, पटकन फास्ट मध्ये चाल, लवकर लवकर चाल का चाल पटकन.
काय झालं? काहून एवढ्या जोरात ओरडल्या? त्यानं काही तुम्हाला हातगीत मारलं का काय?
माझ्या गळ्यातलं ओढून नेलं, माझ्या गळ्यातलं ओढून नेलं, माझ्या गळ्यातलं ओढून नेलं त्यानं. त्या पोट्यानं, गाडीवाल्यानं माझ्या गळ्यातलं ओढून नेलं. पटकन ओढलं, मला माहितही नाही पडलं, लगेच ओढून नेलं त्यानं.
माय, साडेतीन लाखाचं होतं ना ते. देवा देवा, अरे देवा, साडेतीन लाखात काय नाही होत बापा बापा. भले नालायक पोट्टे आहे ते तर आता कसं जी, आता घरी काय सांगान जी? आता मी काय करू? मला काय समजून नाही राहिलं, माय ओढून नेलं त्यानं, त्या पोट्ट्यानं. लागलं बिगलं का बाई? हो श्वेता, काही लागलं बिगलं का तुले? आ काही हत्तर गित्तर होतं का त्याच्याजवळ? आ कसं कापून नेलं बापा त्यानं? ताई ओढून नेलं त्यानं, ओढून नेलं, ओढून नेलं त्यानं, पटकन ओढलं त्या पोट्ट्यानं मायावाल्या गळ्यातलं. आता कसं करावं? हा आता कसं करावं? पहिलेच म्हणत होती हो बाई मी लोक घालू म्हणून, पण म्हणून म्हटलं का मला रोकटोकच करते बाई, आ घालूच देत नाही, स्वतःजवळ नाही आहे तर मला नाही घालू देत असं म्हणून म्हटलं. म्हणून मी माझ्या तोंडातले शब्द तोंडातच राहिले बाई, म्हणलंच नाही. पाय हो आता आ साडेतीन लाख म्हणजे किती झाले होते? आ अर्धा प्लाट घेणं होते त्याच्या साडेतीन लाखात. आ छोटा मोठा तीनशे स्क्वेअर फूटचा काऊन नाही होत तरी होते बाई. आणि पाय ना साडेतीन लाख म्हणजे घटका बसते बाई देवा. आ तर लय दूर गेले संजी, आता फोनही नाही आणला आपण. आ सांगितलं असतं सूरजजीले तर फोनही नाही आणला. नाही नाही बाई, ते लय दूर गेले आता, ते काय सापडते बा? आ ते सापडत नाही, लय दूर गेले आता ते गाडीनं. आता कसं करायची? मला श्यामजी बोलते आता, पहिलेच म्हणे ते घालू नको म्हणे श्वेता म्हणे, लग्न येवत घालत जा म्हणे, सर्व आपापलेच राहते म्हणे तिथं, असं रोडनं जायच्या वेळेस घालू नको म्हणे. मी ऐकलं नाही त्याच्या मतात, आता नाही घेऊन गेले चोरी. नाहीच घाला लागत होतं जी बहिणी, तुम्ही नाहीच घाला लागत होतं. आता माझ्याजवळ हाय बाई, पण मी नाही घातलं, मला त्रास आला म्हणा, म्हणून मी अलमारीतलं काढा ना मग घाला. मी घातलं नाही, हे नकलीच आवडते मला जास्त करून, हा मॅचिंग मॅचिंग, म्हणून मी हे घातलं. ते घातलं नाही बाई मी. मी म्हटलं अजून सूरजजी मला म्हणन, हा आई म्हणे मला घालू घालू नको म्हणे, लग्ना गिग्नातच घाल, म्हणून मी घातलं नाही. आ तुम्ही नवीन नवीन आहे, आत्ताच लग्न झालं तर बर तेवढं काही नाही म्हणा घातलं इथं, पण आता अं, सांगून थोडी येते कोणत्याही वेळी, तुमची काय गलती त्याच्यात? अहो पण बाई आता कसं हो, आता घरी काय सांगशील हो तू? आता जे आहे ते खरंच सांगा लागल ना ताई, बोलणे भेटन तर भेटन, खोटी कशी बोलू मी आता, जसं आहे तसंच सांगा लागन मला. मी तशी नाही म्हणून राहिली व, आता जे आहे ते तर सांगाच लागन व, तशी नाही म्हणत आहे मी श्वेता. पाय हो, माझ्या तोंडातले शब्द तोंडातच राहिले हो श्वेता, खरंच मी म्हणतच होती बाई, तू घालून आली ना त्या रूममधून बाहेर हॉलमध्ये, तर मी म्हणलं जाऊ द्या गड्या. हा मग मी माय म्हणलं नाही बिचारे, हा म्हणलं असतं तर बरं झालं असतं हो श्वेता, हा एवढं मोठं अं, गेलं नसतं. हट बापा हट हट. चिल्लावली नाही हो तू, आ मांजरीसारखी नुसती ऊ करत राहिली. आ जोरात चिल्लावली असती तर पकडलं असतं न धरलं असतं, ओढलं असतं लेकायले दोघाच्या दोघाले. माझी माझ्याजवळ आरतीचं ताट होतं, पाय लक्षातच नाही आलं त्यानं कधी ओढलं ना कधी गेले, तर माझ्या लक्षातच आलं नाही, त्यानं बुरकून ओढून घेतलं आणि बुरकूनच चालले गेले. वहिनी ते लोक थांबते काय की लवकर? आ लगेच ओढते न लगेच चालले जाते. आ आपल्याला पकडायची वाट पाहते काय ते? बापा आता लवकर घरी, मला भेव लागून राहिला, चाल. हा टेन्शनच आलं बाई, काय सांगावतं आता. मलेच बोलन बाई सर्वजण, तू होती सोबत, तू होती सोबत, पाहता नाही आलं का तुले बरोबर? हा तुले तर बोलनच बाई, पण मलाही बोलन.